नमस्कार, स्वागत आहे तुमचं निशा होम किचनमध्ये. आज आपण आहे ना खूप झटपट आणि खूप पटकन होणारा केक येत नाही तयार करणार आहे आणि तो पण आहेत ना पार्लेजी बिस्किटापासून. पार्लेजी बिस्किटापासून असा केक तयार करणार आहेत ना, एकदम स्पंजी आणि खूप छान, खूप टेस्टी लागतो. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. हा पार्लेजी बिस्किटाचा केक आहे बरं का आणि खूप छान झटपट बनवून तयार होतो. साहित्य पण त्याला एकदम कमी लागतं. हे बघा किती मस्त स्पंजी आणि असा खूपच मस्त, ते टेस्टी पण खूप होतं बरं का. आणि पार्लेजी बिस्किटाचा एकच बिस्किटाच्या पुड्यापासून हा केक बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. आता इथं मी काय केलं आहे, दूध घेतलं एक वाटी आणि इथनं साखर घेतली, पिठी साखर, आणि त्याच्यामध्ये इथनं काजू बदाम पण घेतलेले, काही एक इनोची पुडी घेतलेली. एवढं साहित्य आपल्याला घ्यायचं आणि एक बिस्किटचा पुडा. आता बिस्किटचा पुडा येत नाही तर फोडून घेतला आहेत आपण आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची बारीक पूड करून घ्यायची आहेत आपल्याला मस्तपैकी. हे बघा, ह्या प्रकारे आहेत ना आपल्याला छान अशी पुड्याची करून घ्यायची. आता आहेत ना एकच बिस्किटाच्या पुड्यापासून आहेत ना आपण हा जो केक आहे तो बनवणार आहे. एकदम झटपट आणि खूपच टेस्टी लागतो बरं का. आता इथं गॅसवरती ना एक आपल्याला पॅन ठेवलेला आहे आणि तो पॅन आहेत ना म्हणजे तो कुकर टाईप आहे हा. तर त्याच्यामध्ये आहेत ना आपण आता म्हणजे गॅस चालू करून ठेवायचं आहे आणि तो आपल्याला स्टीम व्हायला ठेवायचं आहे, म्हणजे गरम करायला ठेवायचं आहे. आता हे भांडं ठेवलं आहे केकचं, ते भांड्याला पण आहेत ना आपण बटर वगैरे लावून ठेवायचं आहे, म्हणजे नंतर आहेत ना त्याला प्रॉब्लेम होत नाही लटकायचं वगैरे, व्यवस्थित निघून येत होतं त्याच्यासाठी. तर बघा इथे आता हे स्टीम होण्यासाठी ठेवून दिले आपण गॅसवरती, त्याला गरम होऊन देणार आहे. तोपर्यंत आपण आहेत ना ही पुढची तयारी करूया. आता हे काजू बदाम पण आपल्याला कापून ठेवायचे बारीक आणि त्याच्यानंतर आहेत ना ह्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आहेत ना आपल्याला काय करायचं आहे, आता जे बारीक केलेले आहेत हे जे आपण दळून घेतलेले आहेत ना जो बिस्किटं, त्याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर दूध पण आहेत ना आपल्याला पूर्ण वाटीभर जे दूध येतं ना ते घालायचं नाही बरं का, आपल्याला आपल्याला लागता लागता असं दूध घालायचं आहे याच्यामध्ये. तर इथे आहेत ना मी आता दळण्यासाठी परत असं आपल्याला मिक्सरमध्ये आहेत ना फिरून घ्यायचं, त्यासाठी ना आपण अर्धी वाटी इथं दूध घालणार आहे, म्हणजे अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त घालणार आहे, थोडंसं दूध बाकी ठेवलं आहे याच्यामध्ये. आणि ह्या प्रकारे आहेत ना आपल्याला याच्यामध्ये दूध घालून घेतलं का परत येत ना आपल्याला मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून परत एकदा ग्राइंड करून घ्यायचं, म्हणजे परत एकदा असं त्याची पेस्ट करून घ्यायची, म्हणजे म्हणजे आपल्याला येत नाही याला जास्त त्रास होत नाही आणि झटपट तयार होतं. त्याच्यासाठी ना आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्येच फिरून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान होतं. तर याच्यामध्ये ना आपल्याला साखर पण घालायची, पिठी साखर. तर पिठी साखर आहे आपल्याला तुमच्या टेस्टनुसार घाला, तुम्हाला किती फिक्कं पाहिजे किती गोड पाहिजे, कारण बिस्किट पण गोड असतात. त्याच्यासाठी ना मी इथं 2 चमचे आपण अर्धे अर्धे चमचे घेतले, नंतर मी 2 तर समजायचं की 2 चमचे इथं साखर घेतली पिठी साखर. तर छोटे चमचे हे आपले पोहे खायचे ते घेतले आणि याच्यामध्ये ना आपण आता झाकण लावून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपण हे पुन्हा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. चांगली एकदम मस्तपैकी अशी पेस्ट करायची, जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त घट्ट पण नाही. हे बघा ह्या प्रकारे आहेत ना आता मिक्सरमध्ये आपण हे फिरून घेतलं आहे छान. आणि फिरून घेतल्यानंतर आहेत ना आपल्याला आता हे काढून घ्यायचं आहे एका वाटीमध्ये, म्हणजे आहेत ना आणि तुम्ही डायरेक्ट पण त्या केकच्या भांड्यामध्ये घालू शकतात बरं का, पण मी इथनं वाटीमध्ये घेऊन दाखवते तुम्हाला, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला इनो पण घालायचं राहिलेत ना आपल्याला. आता बघा ह्या वाटीमध्ये आहेत ना मी आता हे सगळं सगळं ट्रान्सफर करून घेतलं आहे मिक्सरच्या भांड्यामधनं. हे असं बारीक करून घेतलं आपण छान अशी याची पेस्ट अशी करून घेतलीत ना, अशा प्रकारची पाहिजे आपल्याला, जास्त पातळ पण नको आहे जास्त घट्ट पण नको आहे. या प्रकारे आपल्याला ही पेस्ट करून घ्यायची आता. आणि हे झाल्यानंतर आहेत ना आपण ही जी इनोची पुडी आहेत ना ती याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता इनोची पुडी आहेत ना शक्यतो पूर्णच घालायची बरं का, पण थोडीशी इथं शिल्लक ठेवलेली आहे मी, म्हणून आहेत ना तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घाला. तुम्ही जर 2 बिस्किटांच्या पुड्यांचा केला तर अजूनच चांगलं, म्हणजे मोठा जर तुम्हाला जास्त करायचा असेल तर. तर ह्या प्रकारे आहेत ना याच्यामध्ये आहेत ना ही इनोची पुडी घालून घेतली व्यवस्थित. आणि इनो घातल्यानंतर आहेत ना हे छान मिक्स पण करून घ्यायचे आपल्याला बरं का, एकदम म्हणजे ते बबल्स वगैरे असे म्हणजे त्याच्यामध्ये ते हवा वगैरे गेली पाहिजे अशा पद्धतीने. तर ते आहेत ना हे रिलीज होण्यासाठी त्याच्यावरून आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे बरं का, म्हणजे हे इनो आहेत ना छान मिक्स होईल त्याच्यासाठी ना त्याच्यावरून आपल्याला हे थोडंसं दूध घालायचं आहे आणि मस्त एकजीव करून घ्यायचं आहे एकदम असं पूर्ण म्हणजे मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. ही प्रोसिजर जरा फास्ट फास्ट करायची बरं का, म्हणजे आहेत ना हे पटकन करून घेतल्यानंतर आहेत ना आपल्याला लगेच ते त्या केकच्या भांड्यामध्ये घालायचे. आता इथे आहेत ना ही सगळी पेस्ट आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि आपण आहेत ना हे भांडं बघायचे आता हे बघा. आणि याच्यामध्ये आहेत ना आपल्याला हे त्या केकच्या जे भांड्यामध्ये होतं ना त्याच्यामध्ये आपण त्याच्यात बटर घातलेले बरं का. तुम्ही बटर घाला किंवा तूप घाला तुमच्या मनाने, किंवा तेल घाला. तर इथं बटर घालून घेतलेले आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला हे सगळं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. छान आहेत ना हे सगळं त्या स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा तुम्हाला जसं काढता येईल तसं पूर्ण काढून घ्यायचं आणि याच्यामध्ये घालून घ्यायचं हे बरं का. आपल्या या केकच्या भांड्यामध्ये सगळं काही घालून घेतलं का मग आपण काय करायचं, जे काजू बदाम घेतलेले होते ना आपण त्याच्यात ना असे बारीक तुकडे करायचे आणि ते बारीक तुकडे करून घेतल्यानंतर आहेत ना आपल्याला जसे तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही पातळ काप पण करू शकता, तसे अख्खेवाले असतात ते, आणि किंवा तुम्ही तुकडे पण करू शकतात. आता इथे तुकडे करून घेतलेले आहे आणि याच्यावरून आहेत ना वरती घालायचे ते. हे दिसायला पण छान दिसतात बरं का आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. जेव्हा ते थोडे थोडे असे दाताखाली येतात ना, वाव, त्यावेळेस तर खूपच भारी लागतात हे. म्हणून आहेत ना हे याच्यामध्ये असे हे तुकडे घालून घ्यायचे. याच्यामध्ये तुम्ही पिस्ताचे वगैरे पण घालू शकतात बरं का, हे तुमच्या मनावर आहे तुम्हाला कोणते घालायचे. तुम्हाला काजू बदामच घालायचे की पिस्ता पण घालायचा आहे, किंवा नुसते बदाम पण घालू शकतात, नुसते काजू पण घालू शकतात किंवा नुसता पिस्ता पण घालू शकतात. हे पण खूप भारी कॉम्बिनेशन होतं बरं का आणि खूपच छान भन्नाट इथं केक बनवून तयार होतो. तुम्हाला पण जर हा केक बनवायचा असेल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला ही रेसिपी तुम्हाला जर थोडी जरी आवडलीत ना तर तुमच्या माता भगिनींना मित्रपरिजनांना शेअर करायला विसरू नका. ते बघा किती छान मस्तपैकी आपला केक इथं बनवून तयार झालेला आहे, एकदम स्पंजी स्पंजी आणि ना कलर पण त्याचा इतका भारी आलेला आहे ना, खूपच छान, क्या बात आहे. इतका भारी आणि इतका टेस्टी हा केक इथं बनवून तयार आहे, एकदम कमी साहित्यामध्ये आणि एकदम झटपट. हे बघा एकदम स्पंजी आणि खूपच छान आहेत ना हा केक इथं बनवून तयार आहे. आता हा थोडासा थंड होऊन द्यायचा आहे आणि मग तुम्ही बघा आणि याचे पीसेस करून वगैरे घ्या तुम्ही, इतका छान भन्नाट केक होतो. अशीच टेस्टी आणि झटपट रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करते ना तर त्याचं नोटिफिकेशन होतं ते तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण असंच एखाद्या छानशा एखाद्या मस्त आणि एकदम झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.